नमस्कार मित्रांनो, मी Rachit. मागेल त्याला सौर कृषी पंप याचं status कसं पाहायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर तुम्हाला Maharashtra State Electricity Board Distribution Company Limited असं तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. इथं खाली तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. इथे तुम्हाला वर काही पर्याय दिलेले आहेत. इथे तुम्हाला बेनिफिशियरी सर्व्हिस येथे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर ॲप्लिकेशन करंट status असं एक तीन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे. इथे तुम्ही तुमचा लाभार्थी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. शोधावर क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर येईल. तिथे तुम्हाला तुमची सर्व माहिती भेटेल. इथे तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचं नाव, तुमचा आधार क्रमांक, तुमचा जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर, ज्या दिवशी तुम्ही अर्ज केला होता ती डेटसुद्धा तुम्हाला इथे दिसेल. अर्जाची स्थिती काय आहे, ए फ्रॉम ड्राफ्टमध्ये आहे असं तुम्हाला दिसेल. तुमचा पंप हा किती एच पीचा आहे असं असं सर्व माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर तुम्हाला पेमेंट करायची असेल तर पेमेंटचं ऑप्शनसुद्धा खाली देण्यात आलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता. धन्यवाद.